अकोले तालुक्यातील इंद्रायणीचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाडाळणे गावातील प्रगत शेतकरी राम तळेकर, जे सध्या इंद्रायणी मॅन म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहेत, त्यांनी इंद्रायणी भाताची लागवड कशी करावी, इंद्रायणी भाताच्या ओरिजिनल आणि डुप्लिकेट यातील बदल काय, याविषयी सविस्तर सांगितलं. इंद्रायणी भाताच्या जैविक पद्धतीचा वापर करून अनेक व्यापारी फसवेगिरी करतात, मात्र पाडाळणे गावातील इंद्रायणी भात हे प्रयोगशाळेत तपासल्यानंतर त्यात कोणत्याही प्रकारचा रासायनिक पदार्थ नाही असं सर्टिफिकेट देखील त्यांनी मिळवलेलं आहे. राम तळेकर यांनी स्वतःच्या शेतातून भाताच्या रोपांपासून भात तयार करणं आणि थेट गिरणीतून कोणत्याही प्रकारची पॉलिश न करता ग्राहकांना काढून देणं, या सर्व प्रक्रिया कशा पद्धतीने सांगितल्यात आपण प्रत्यक्ष पाहूयात.
नमस्कार, मी राम मनोहर तळेकर, राहणार पाडाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी एक भात उत्पादक शेतकरी आहे. गेल्या 8 ते 10 वर्षापासून आम्ही जी पारंपरिक पद्धतीने आमचे आजोबा, आईवडील जी भात शेती करायचे, त्याच्यात बदल करून चार सूत्री पद्धतीने आम्ही ही भात शेती सुरू केली आणि खरोखर ह्या भात शेतीमधून जे आम्हाला दिवसेंदिवस उत्पन्न, त्यातून निर्माण होणारा तांदूळ हा स्वच्छ, कसदार व पूर्ण 100% सेंद्रिय या पद्धतीने आम्ही उत्पादित करतो. आणि आज महाराष्ट्रामध्ये मी शिवाई ॲग्रो इंडस्ट्रीजच्या माध्यमातून गेल्या फेब्रुवारी 2025च्या फेब्रुवारीपासून आम्ही राईस मिल चालू केली आणि खरोखर महाराष्ट्रातील ग्राहकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. ह्या सीझनची जी भात लागवड आहे ती बरोबर आज 90 ते 95 दिवसाची झालेली आपण बघू शकता. शेतामध्ये आज आम्ही इथं उभं आहे आणि यापासून निर्मित होणारा तांदूळ जो आहे तो आज साळीचे रेट पण प्रचंड वाढलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याला पण फायदा होत आहे व ग्राहकाला पण आम्ही चांगलं स्वच्छ निर्मळ तांदूळ भेसळयुक्त भेसळविरहित देत असल्यामुळं ग्राहक पण आमच्यावर खुश आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आमचं शिवाय ॲग्रो इंडस्ट्रीजचा आम्ही थोड्याच दिवसात अमृत स्वाद नावाने इंद्रायणीचा ब्रँडिंग करत आहे आणि जे 1008 आहे ते अमृत कलश नावाने करत आहे. माझ्यामुळं किंवा माझ्या गावातील शेतकऱ्यांमुळं आजूबाजूच्या 8 ते गावांमध्ये ह्या भातशेती मोठी क्रांती झाली. महाराष्ट्रातील 10 वर्षापासून न्यूज चॅनल, पेपर माध्यमं इथं प्रत्यक्ष येऊन रेकॉर्डिंग करत आहे. आजही आमच्या परिसरातील एक त्याच पद्धतीने यावर्षी एक 8 ते 10 वर्षापासून आम्ही उत्पन्नाचे ॲव्हरेज काढलं. आम्ही मशागत करताना शेणखत वापरतो, त्यामुळं उत्पन्न आमचं डबल होत चाललेलं आहे. यावर्षी साधारण गुंठ्याला एक पोतं ॲव्हरेज असं पडन 100%. आणि जर त्याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर साधारण 40 पोते एकरी जर 40 पोते जर निघालं तर त्याच्यातून निर्मित होणारा पेंडा आणि शेतकऱ्याला 100% आम्ही जो भात चारसूत्री पद्धतीमुळं पेंड्यामधून शेतकऱ्याचा खर्च निघतो आणि शेतकरी दिवसेंदिवस ह्या भात शेती काय अट्रॅक्टिव्ह झाला आहे. माझ्या गावामध्ये ती 250 ते 300 400 एकर जवळजवळ इंद्रायणी चारसूत्री पद्धतीने लागवड केलेली आपण प्रत्यक्ष येऊन बघू शकतात. त्याच पद्धतीने हा जो जो पट्टा जातो तो हरिश्चंद्र गडापर्यंत जातो, तो जवळजवळ 2,500 ते 3,000 एकर व हे चवदार इंद्रायणी तांदळाची आज इथं निर्मिती होणार आहे. आणि आम्ही जवळजवळ फेब्रुवारीपासून तर आतापर्यंत 7 ते 8 महिन्यामध्ये 600 ते 700 टन तांदूळ हा विकलेला आहे. आणि खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या भागातला जो तांदूळ आहे तो खरोखर एकदम चवदार आहे आणि महाराष्ट्रामध्ये तो नाव नंबर 1लाच ठरणार आहे. पद्धतीने आज व्यापार करताना व्यापारी लोक हे त्या तांदळाला पावडर लावतात, स्प्रे मारतात, परंतु आम्ही 100% गव्हर्नमेंटच्या लॅबमधून टेस्टिंग करून आणलं आणि तो त्याचं न्यूट्रिएंट व्हॅल्यू त्याचं सगळं आमच्याकडं रेडी कंडिशनला आहे. त्या 100% ऑर्गॅनिक आलेलं आहे. त्यामुळं ही पण अभिमानाची गोष्ट आहे का शेतकऱ्यांना आम्ही सांगत असतो का भेसळविरहित तांदूळ तयार ग्राहकाला द्यायचा आणि ग्राहकांनी सुद्धा चांगलं माल घेण्यासाठी पैशाचा विचार न करता मार्केट व्हॅल्यूप्रमाणे माल खरेदी करावा हीच विनंती.